जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रानवड, तालुका निफाड येथे स्नेह संमेलन मेळावा पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन रानवड गावच्या सरपंच संगीता गायकवाड, उपसरपंच बाळासाहेब परशुराम वाघ, ग्रामपंचायत सदस्य विकास वाघ, सागर पवार, संजय वाढवणे, सिद्धार्थ गायकवाड, विविध विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन सोपान वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक जालिंदर शेंडगे यांनी केले. शाळेची पटसंख्या दरवर्षी वाढ होऊन तीस वरून बासष्ट झाल्याचे त्यांनी सांगितले. मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी स्नेहसंमेलन घेण्यात आले. या कार्यक्रमात चला जेजुरीला जाऊ, झुंजू मुंजू पहाट झाली, धनी शेतकरी माझा, आंबा बाजला गो, धरती सुनेहरी अंबर नीला, वेसावची पारू, फुगे घ्या फुगे, आम्ही दादा कोली र, पैसावाली ताई झुमकावाली पोर या गाण्यावर नृत्य सादर करण्यात आले. फिटे अंधाराचे जाळे समूह गायन, थापाड्या नाटिका, The Sky is Falling English नाटिका सादरीकरण करण्यात आले. थापाड्या नाटिकाने प्रेक्षकांना खळखळून हसवले. शाळेचे प्रांगण प्रेक्षकांच्या गर्दीने भरून गेले होते. या कार्यक्रमात सावरगाव केंद्राचे केंद्रप्रमुख अमोल झोले सर व दवंगे सर, भवर सर, सेवानिवृत्त शिक्षक पवार सर, गावडे मॅडम, ग्रामस्थ बाळासाहेब बबन वाघ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपक रामेश्वर वाघ, उपाध्यक्ष रामदास सुखवदे, सुखदेव बोडके, सदस्य पांडुरंग पवार, विलास गायकवाड, वैशाली भोगे, मनीषा सोनवणे, सोनाली गायकवाड, उज्ज्वला पिंपळे व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक जालिंदर शेंडगे, शिक्षक गोरक्षनाथ राऊत, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, इतर पालक यांनी प्रयत्न केले आहेत. या कार्यक्रमासाठी व्ही ए बोरसे व गट शिक्षणाधिकारी तुंगार यांचे मार्गदर्शन लाभले.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी.
ओ बाबू, पैसा दिले तुम्ही ताई म्हणे ताई ताई पैसा कोले देत नाही, कोले उभं बी करत नाही. ती उभी झाली नी ताई, म्हणे लहान मोठा नी ताई, पैसावाली ताई, व माई म्हणे पैसावाली ताई.
कार्यक्रम सुंदर झाल्याने गावातून शिक्षकांचे कौतुक होत आहे.